भरधाव वेगाने जाणारा टिप्पर व दुचाकीचा भीषण अपघात, एक दुचाकी स्वार जागीच ठार तर एक गंभीर जखमी. कंधार तालुक्यातील अवैधरित्या रेती भरून भरधाव वेगात जाणाऱ्या विना नंबर टिप्परने मोटरसायकलला समोरासमोर धडक दिल्याने दुचाकी स्वार शिवा रामराव कावलगावे हे जागीच ठार झाल्याची घटना सोमवार रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. मयत शिवा रामराव कावलगावे हे राहणार बोरी बुद्रुक, तालुका कंधार येथील रहिवासी असून सोमवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास मोटरसायकल क्रमांक MH 26 BF 6203 या मोटरसायकलवर आपल्या पत्नीसह फुलवळ मार्गे कंधारकडे जात होता. बहादरपुरा फुलवळ रोडवरील बिजेवाडी फाट्याजवळ अवैधरित्या रेती भरून येणारा विना नंबर टिप्परने समोरासमोर धडक दिल्याने शिवा रामराव कावलगावे हे जागीच ठार झाले तर त्यांची पत्नी गंभीर जखमी झाल्याने त्यांच्या पत्नीस कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. मयत शिवा कावलगावे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. या घटनेची माहिती कळताच बोरी बुद्रुक गावात शोककळा पसरली आहे. ही माहिती कंधार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांनी दिली आहे. या घटनेचा पुढील तपास कंधार पोलीस करत आहेत. Republic Maharashtra न्यूजसाठी नरसिंग पेटकर, नांदेड.